नमस्कार. आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेच्या निमित्ताने आपण हे बघूया टॅरोमधून की तुमच्या यजमानांना तुम्हाला काय असं सांगायचं आहे जे ते उघडपणे बोलू शकत नाही आहेत किंवा कदाचित काही जणांसाठी ते दाखवूही शकत नाहीत, पण त्यांच्या मनात मात्र खूप आहे. तर करा आपापल्या यजमानांचा विचार, बघूया काय सांगत आहेत कार्ड किंवा कार्ड्स. तर मंडळी, कार्ड हे सांगत आहेत की तुमच्या येण्याने, तुम्ही त्यांच्या पत्नी म्हणून बनून आल्यामुळे ते खूप स्वतःवरती लक्ष केंद्रित करू शकले आहेत. कुठेतरी बरंच काही काही त्यांची भरभराटी झाली आहेत आणि नक्कीच ते खूप आनंदी आहेत तुमच्यासोबत. हे अर्थात साधारण रीडिंग आहे, तर जे जसं लागू होते त्याप्रमाणे घ्या, हेच सांगेन. पण नक्कीच हे ते बोलून दाखवू शकत नसतील, काही गोष्टी करून दाखवू शकत नसतील, पण नक्कीच ते खूप आनंदी आहेत. आणि दुसरा कार्ड हे सांगत आहे की त्यांचं कुठेतरी प्रेम तुमच्यावर एक खूप ओतू जात आहे. ते कदाचित दाखवू शकत नसतील उघडपणे, पण नक्कीच खूप भावना आहेत तुम्हाला घेऊन, खूप सकारात्मक अशा भावना आहेत. आणि तिसरा कार्ड हे सांगत आहेत की हेच दाखवत आहे हा कार्ड की ते खूप धरून ठेवलेलं आहे त्यांनी. काही गोष्टी ते दाखवत नाहीत उघडपणे, ते कदाचित उघडपणे बोलत नसतील, पण नक्कीच ते आतल्या आत तुमच्यासाठी खूप त्यांना आहे. इतकंच सांगू इच्छिते. धन्यवाद.